हा उत्तप्पा बघा ना किती मऊ लुसलुशीत झालेला आहे. याला असं हाताने चुरगळल्यानंतर हा आहे त्या आकारामध्ये परत सेट होतोय, म्हणजे हा इतका लुसलुशीत एकदम मऊ सॉफ्ट झालेला आहे. आणि हा नाश्ता आपण फक्त 15 मिनिटांमध्ये केलेला आहे, ते सुद्धा तांदूळ वगैरे न भिजवता. कसा केला चला बघूया. तर यासाठी ना मी 1 वाटी पोहे घेतलेत. आता पोहे आपल्याला एकदम स्वच्छ 2 ते 3 पाण्याने चांगले धुवून घ्यायचे आहेत. तर ज्या वाटीने मी पोहे घेतले त्याच वाटीने मी सगळे साहित्य मोजून घेणार आहे. सो तुम्ही कोणतीही घरातली वाटी घ्या आणि त्यांनी 1 वाटी पोहे घ्या. सो पोहे छान मस्त चाळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये बारीक रवा घालायचा आहे. 1 वाटी पोह्यांसाठी आपल्याला 1 वाटी बारीक रवा घालायचा आहे आणि लक्षात घ्या रवा एकदम बारीकच घ्यायचा. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी दही घ्यायचं, याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता बघा रव्याने छान दही सगळं शोषून घेतलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि रवा मी थोडा सोक करायला ठेवला. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि अगदी पाव चमचाभर मी खायचा सोडा घातलेला आहे. सो याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, यावरती झाकण ठेवायचं आणि अजून रवा याला आपण अजून सोक करायला ठेवून देऊ. आता रवा सोक होते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. तर इथे मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, त्यानंतर गाजर घेतलेला आहे. सो तुम्हाला जे व्हेजिटेबल्स आवडतात ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता माझ्याकडे जे अवेलेबल होते ते मी घेतलेत. सो हे सगळे व्हेजिटेबल किंवा इंग्रेडियंट्स छान असे फाईनली चॉप करून घ्यायचे. आता तुम्ही गाजरसुद्धा एकदम बारीक असं चॉप करून घेऊ शकता, बट मी इथे किसून घेतलेलं आहे. आणि यामध्ये तुम्ही कोबी, शिमला मिरची हे सगळंसुद्धा ॲड करू शकता. जे तुम्हाला भाज्या आवडतात ते ॲड करा. आता रवासुद्धा छान मस्त सोक झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता एकदम घट्टसर हे बॅटर झालेलं आहे. याला आता आपण एकदम बारीक वाटून घेणार आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकून याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता मी हे सगळं जे मिश्रण आहे ते एकदम बारीक असं मिक्सरमधून वाटून घेते. सो तुम्ही बघू शकता एकदम बारीक असं मी वाटून घेतलं. अगदी थोडंसं पाणी यामध्ये मी ॲड केलं होतं आणि सगळं मी मिश्रण असं वाटून घेतलं. यामध्ये आता आपल्याला सगळे व्हेजिटेबल्स ॲड करायचे आहेत. तर तुम्हाला जर ह्याचे उत्तप्पे करायचे असतील तर मिश्रणामध्ये अजिबात जास्त पाणी घालू नका आणि आप्पे पात्रामध्ये थोडंसं तेल घालून तुम्ही याचे आप्पे काढून घ्या. तर मी इथे उत्तप्पे बनवणार आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे, कारण जर पाणी ॲड केलं नाही तर आपल्याला उत्तप्पा व्यवस्थित असा पसरवता येणार नाही. सो आता ह्याच्यामध्ये सगळे व्हेजिटेबल्स ॲड करायचे, छान असं याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यातनं आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला मीठ टाकायची अजिबात गरज नाही. आणि हा नाश्ता असा आहे ना की तुम्ही फर्स्ट अटेम्प्टमध्ये जरी करत असाल तरी एकदम मस्त लुसलुशीत असे आपले उत्तप्पे रेडी होतात.
सो आपलं उत्तप्प्यासाठीचं बॅटर तर रेडी आहे. आता आपण चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे ओलं खोबरं, हिरवी मिरची, थोडंसं आलं, लसूण, अर्धा चमचा जिरं आणि भाजकी डाळ घेतलेली आहे. सो बाकीचे इन्ग्रेडियंट्स जे लागतील ते मी तुम्हाला पुढे दाखवते. त्याआधी तर पहिली हिरवी मिरची एकदम बारीक वाटून घ्यायची, कारण नंतर मग ही वाटली जात नाही. यामध्ये सगळं साहित्य घालायचं. त्यामध्ये पाव चमचा साखर घालायची, 1 चमचा शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी घालून चटणी छान एकदम बारीक अशी वाटून घ्यायची. आता तडक्या पॅनमध्ये तेल घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आणि मग त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, पाव चमचा हिंग आणि कढीपत्ता घालायचा, कारण चटणीवरती ना त्याची जी टेस्ट आहे ती तडक्यावरती डिपेंड असते. सो तडका मस्त असा तडतडू द्या. सो आपली इथे उत्तप्प्यासोबत खाण्यासाठी चटणीसुद्धा रेडी आहे. सो गरमागरम उत्तप्पा काढून घेऊ. आता इथे तव्याला मी छान तेल लावून घेतलं आहे. मस्त तेल लावून घ्या, कारण नाहीतर मग उत्तप्पे खाली थोडे चिटकू शकतात. सो तेल टाकायला अजिबात कंजूस करू नका. सो बॅटर छान यावरती पसरवून घ्यायचं, थोडंसं जाडसर असं बॅटर पसरवून घ्यायचं, कारण उत्तप्प्यासाठी तसंही आपण थोडा जाड काढतो. सो बॅटर मस्त पसरवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं एका साईडने मस्त शेकून घ्यायचं आणि साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं, म्हणजे याचा बाजू पटकन मोकळ्या होतील. सो खालच्या बाजूने मस्त खरपूस असा भाजून घेतला की दुसऱ्या साईडनी सुद्धा ह्याला मस्त असं शेकून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असा दहीमुळे ना आपला हा जो उत्तप्पा आहे तो खूप एकदम मस्त मऊ होतो आणि खायलासुद्धा एक नंबर एकदम टेस्टी लागतो. खरं तर मी ही रेसिपी इन्स्टा स्क्रोल करताना बघितली होती, पण ती खूप छान झाली. नक्की ट्राय करून बघा.